अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा GK track Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला.
अंतराळात जाणारी पहिली भारतीय महिला कोण होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, कल्पना चावला. नंतरचा प्रश्न, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, आंध्र प्रदेश. नंतरचा प्रश्न, भारतीय स्टेट बँकेची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सन 1955 मध्ये. नंतरचा प्रश्न, गोल्डन क्वाड्रिलॅटरल हा राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प कोणत्या पंतप्रधानाच्या कार्यकाळात सुरू झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, अटल बिहारी वाजपेयी. नंतरचा प्रश्न, शांतिनिकेतन या विद्यापीठाची स्थापना कोणत्या प्रसिद्ध व्यक्तीने केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, रवींद्रनाथ टागोर. नंतरचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय कॅलेंडर कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, सन 1957 मध्ये. नंतरचा प्रश्न, पृथ्वीचा व्यास सुमारे किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, 12,742 किलोमीटर. नंतरचा प्रश्न, ऑपरेशन ब्लू स्टार कोणत्या गुरुद्वाराशी संबंधित होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, स्वर्ण मंदिर. नंतरचा प्रश्न, विश्वचषक क्रिकेट 1983 मध्ये भारताने कोणत्या देशाला हरवले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, वेस्ट इंडिज. नंतरचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताने किती वेळा अस्थायी सदस्यत्व मिळवले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, एकूण 8 वेळा. नंतरचा प्रश्न, आर्य समाज या समाजसुधारक संघटनेची स्थापना कोणी केली?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, दयानंद सरस्वती. नंतरचा प्रश्न, सिंधू संस्कृतीतील प्रसिद्ध धातुकाम कारागीर कोणत्या धातूचे काम करत होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, तांबे. नंतरचा प्रश्न, रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी राजधानी म्हणून निवडला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सन 1674 मध्ये. नंतरचा प्रश्न, दसरा सण भारतात कोणत्या राज्यात म्हैसूर दसरा म्हणून प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, कर्नाटक. नंतरचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, स्वित्झर्लंड. नंतरचा प्रश्न, भारतातील पहिले सर्वेक्षण कोणत्या इंग्रजी अधिकाऱ्याने केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, विल्यम लॅम्बर्टन. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, दक्षिण पठार म्हणजेच डेक्कन. नंतरचा प्रश्न, खजुराहो मंदिर कोणत्या वंशाने बांधली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, चंदेल. नंतरचा प्रश्न, गुप्त साम्राज्याचा प्रसिद्ध शासक कोण होता ज्याला भारताचा नेपोलियन म्हटले जात होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, समुद्रगुप्त. नंतरचा प्रश्न, सेवाग्राम आश्रम महात्मा गांधींनी कोणत्या राज्यात स्थापन केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, महाराष्ट्र. नंतरचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय गीत जनगण मन चे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, रवींद्रनाथ टागोर. नंतरचा प्रश्न, सूर्याला प्रकाश देण्यासाठी कोणती प्रक्रिया कारणीभूत असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, आण्विक संलयन. नंतरचा प्रश्न, कोणत्या गायकाने जनगणमन प्रथम गायले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, सरला देवी चौधुराणी. नंतरचा प्रश्न, चोल साम्राज्याचा सर्वात प्रभावी राजा कोण होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, राजराजा चोल पहिला. नंतरचा प्रश्न, भारताच्या कोणत्या राज्यात उलटा घोडा किल्ला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, राजस्थान. नंतरचा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 28 फेब्रुवारी. नंतरचा प्रश्न, मोहनजोदडो आणि हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या पुरातत्वज्ञांनी लावला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राखालदास बॅनर्जी. नंतरचा प्रश्न, भारताचा पंचशील करार कोणत्या देशासोबत झाला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी, पर्याय सी, चीन. नंतरचा प्रश्न, कोणत्या प्राचीन नगरला ईस्टचा रोम म्हटले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, कांस्यनगर. नंतरचा प्रश्न, आण्विक ऊर्जा प्रकल्पासाठी भारतात सर्वप्रथम कुठे काम सुरू झाले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, तारापूर. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, गंगा. नंतरचा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, राजा राम मोहन रॉय. नंतरचा प्रश्न, कोणत्या ग्रहावर जीवन असण्याची शक्यता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, मंगळ. नंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, 8 मार्च. नंतरचा प्रश्न, भारतीय तिरंग्यात पांढरा रंग काय दर्शवतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, शांती. नंतरचा प्रश्न, आधुनिक गणिताचे जनक कोण आहेत?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, पायथागोरस. नंतरचा प्रश्न, विज्ञानातील सर्वात प्रसिद्ध सिद्धांत कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, आईन्स्टाईनचा सापेक्षता सिद्धांत. नंतरचा प्रश्न, भारतीय संसदेमध्ये किती सदस्य असतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, एकूण 545. नंतरचा प्रश्न, पृथ्वीवरील जलचक्रात पाण्याचे मुख्य स्रोत कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, समुद्र. नंतरचा प्रश्न, किसान क्रेडिट कार्ड योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, सन 2001 मध्ये. नंतरचा प्रश्न, ICU म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, इंटेन्सिव्ह केअर युनिट. नंतरचा प्रश्न, हायड्रोजनचा आण्विक क्रमांक किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, 1. नंतरचा प्रश्न, जागतिक तापमानवाढीचे मुख्य कारण काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, ग्रीनहाऊस वायूंचे उत्सर्जन. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, नालंदा विद्यापीठ. नंतरचा प्रश्न, पाणी उकळताना त्याचे तापमान किती डिग्री सेल्सिअस असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, 100 डिग्री सेल्सिअस. नंतरचा प्रश्न, कोणत्या देशात पायथागोरसचा सिद्धांत सर्वात प्रथम वापरला गेला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, ग्रीस. नंतरचा प्रश्न, कोणते यंत्र किंवा उपकरण उष्णता मोजण्यासाठी वापरले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, थर्मोमीटर. नंतरचा प्रश्न, कोणत्या तत्वामुळे चंद्र पृथ्वीच्या आजूबाजूला फिरतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, गुरुत्वाकर्षण. नंतरचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त वाळवंटी क्षेत्र कोणते आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, सहारा वाळवंट. नंतरचा प्रश्न, मालगुडी डेज ही कादंबरी कोणत्या लेखकाने लिहिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, RK Narayan.